नमस्कार, मी स्वाती सुशांत खाडे, महिला मोर्चा सांगली शहर. आज प्रभाग नंबर 5 मध्ये पदयात्रा चालू आहे आणि सगळ्यांचा प्रतिसाद बघता आपल्या भाजप पक्षाला खूप चांगला प्रतिसाद दिसतोय. महिला वर्गाचाही पाठिंबा खूप प्रमाणात आहे. आता दादांशी बोलणं झाल्याप्रमाणे असंही कळतंय की बऱ्याच लोकांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आणि ह्या वेळेला आपला भाजपच निवडून येईल ह्यावर सगळ्यांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. आता इतकंच आव्हान असेल की जो पक्ष आपला विचार करतोय त्या पक्षाचा आपण विचार करावा. शहरी भागामध्ये थोडीफार विकास कामं राहिलेली दिसत आहेत, पण ग्रामीण भागामध्ये असं चित्र नाही आहे. त्यामुळे जर आपण भाजप पक्षाला पॅनल टू पॅनल जर विजयी दिला तर आपली शहरातली पण विकास कामं जी राहिलेली आहेत ती ह्या सगळ्या नगरसेवकांच्या मार्फत होतील आणि भाऊंच्या मार्फत पण होऊन जातील. नगरसेवकांनी आता ते नगरसेवकांना विचारायला लागेल त्यांनी का उपयोग केला नाही. भाऊंच्या माध्यमातून विकास कामासाठी कोट्यांनी निधी आलेला आहे ह्या प्रभागामध्ये. आता भाऊंचे जे कॉम्प्लेक्स आहे त्याच्या मागेही दिसते की भाऊंनी बरेच विकास कामं काही काही प्रभागामध्ये केलेली आहेत, पण काही 5 प्रभागामध्ये काही काही रस्त्यांचा प्रॉब्लेम दिसतोय. त्यामुळे आता ते आपल्याला त्या मागच्या नगरसेवकांना विचारायला लागेल की का नाही केले. पण सगळ्यांना विनंती असेल की मागं काय झालं, पुढे काय झालं, पण आता फ्युचर आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे नागरिकांना एवढंच आव्हान असेल की आपल्या भाऊंकडे बघून आपल्या ह्या 5-4 उमेदवारांना आपण निवडून देऊया आणि विकास कामं जी राहिले ती सगळी करून घेऊया.
नमस्ते, मी सबिया जुबेर शेख, बिस्मिल्ला शेख यांच्या सून आहे आणि आम्ही आज या वार्डामध्ये रॅली फिरत असे निघाली आहे. तर सगळ्या पॅनलला तुम्ही चांगल्या बहुमताने विजयी करा असे माझी नम्र विनंती आहे. आणि आम्ही सगळेजण विकासासाठीच लढत आहे आणि सगळ्यांनी चांगलं चांगलं आम्हाला प्रतिसाद दिला आहे की आम्ही सगळेजण चांगली कामे करू आणि एवढं बोलून मी थांबते.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीचे आमचे 4 उमेदवार आहे. आमचे मातोश्री बिस्मिल्ला शब्बीर शेख आपले खाजाबाबांचा आशीर्वाद घेऊन प्रचार रॅलीला सुरुवात केलेली आहे. आमच्या शीटला प्रथम मतानं विजय करा आणि आम्हाला प्रशासन चांगलं मिळत आहे सर्व समाजामधून. आमची जनतानंच इलेक्शन हातात घेतलेले आहे. त्यासाठी सगळ्या जनताला येणाऱ्या 15 जानेवारीला कमळसमोर चिन्हाला बटन दाबून आमच्या मातोश्रीला प्रथम मतानं विजयी करा.